बुलढाणा जिल्ह्यात प्रवाशांसाठी दिलासादायक बातमी आहे. पहिल्या टप्प्यात 12 EVSTBus दाखल झाल्या असून या बस अत्याधुनिक सुविधांनी सुसज्ज आहेत. लवकरच उर्वरित बसही टप्प्याटप्प्याने दाखल होणार आहेत. पर्यावरण रक्षण आणि प्रदूषणमुक्त वाहतुकीच्या दिशेने महत्त्वाचे पाऊल टाकत बुलढाणा जिल्ह्यात EVST बसचा प्रवास सुरू झाला आहे. जिल्ह्यातील 7 आगारांसाठी एकूण 150 EVST बसची मागणी करण्यात आली होती. त्यापैकी पहिल्या टप्प्यात 12 अत्याधुनिक EV बस जिल्ह्यात दाखल झाल्या आहेत. या बस पूर्णपणे वातानुकूलित असून प्रवाशांच्या सुरक्षिततेसाठी CCTV कॅमेरे बसवण्यात आले आहेत. दिव्यांग प्रवाशांसाठी मुव्हेबल चेअरची सुविधा देण्यात आली असून चार्जिंग पॉइंटसह इतर आधुनिक सोयी या बसमध्ये उपलब्ध आहेत. आपत्कालीन परिस्थिती उद्भवल्यास प्रवाशांच्या सुरक्षेसाठी आवश्यक ती सर्व खबरदारी घेण्यात आली असल्याची माहिती ST महामंडळाने दिली आहे. या EV बस अकोला, अमरावती, छत्रपती संभाजीनगर यांसारख्या लांब पल्ल्याच्या मार्गावर धावणार असून प्रवास अधिक आरामदायी आणि सुरक्षित होणार आहे. काही दिवसात उर्वरित बसही टप्प्याटप्प्याने दाखल होणार असल्याने प्रवाशांना मोठा दिलासा मिळणार आहे. दरम्यान ST महामंडळाने प्रवाशांना पर्यावरणपूरक आणि सुरक्षित प्रवासासाठी EVST बसचा लाभ घेण्याचे आवाहन करण्यात आले आहे.